To my new blog. तर मम्मी ते आता सटाण्याला जाणार आहे, फक्त मम्मीच जाणार आहे आणि पप्पा मी कळवणला जाणार आहे. पप्पाचं थोडं काम आहे, ते काम करून परत घरी येणार आहे. आणि माझ्या शाळेची तयारी केली, ते मला शाळेत पण जावं लागेल. आता सगळ्यांचं आवरतं आहे, मम्मी आणि त्याचं ते तिकडे आवरतं आहे ते मागं. आणि माझी तयारी झाली, आता मी जातोय. म्हणजे मम्मीला पहिले कळवणला सोडेल आणि पप्पा त्यांचं थोडं काम आहे, ते काम करून परत येईल. ते काम झाल्यावर इथं येईल आणि तयारी करायची, तयारी करून शाळेत जाईल. आता मी कळवणला आलो आहे आणि पप्पा ते तिकडे तेल घेत आहेत. आणि मम्मीला बस स्टँडवरती सोडलं, कारण की तिकडे जायला बस लागेल मम्मीचा. आता आता तेल घेऊन डायरेक्ट आता घरी जाऊ. आता कळवणतून आलो आहे आणि पप्पां ते फिनिशिंगचं काम चालू करणार आहे आता, कारण की थोडं काम होतं ते करून आलो आणि ते फिनिशिंगचं काम बाकी होतं ते करताय आता पप्पा ते. आणि मला भूक लागली, आता जेवण करतो आणि शाळेत जावं लागेल. हे पहा, आज जेवणाला रात्रीची डाळ आहे आणि एक पोळी आहे, दीदीने बनवले, एकदम गोल बनवते. हे पहा, एकदम गोल आहे. आता ही पोळी खाऊन शाळेत जाऊ. काही आता माझं जेवण झालं आहे, आता मला जायचं आहे शाळेत. आता भेटू शाळेतून आल्यावर, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो आता मी शाळेतून आलो आहे आणि आलो, मग पप्पां त्या सटाण्याला गेले होते, पप्पां ते पण आले, मम्मी पण गेले होते, मम्मी पण आले, कारण की पप्पां ते कळवणला गेले होते, तिथून परत तिथं आले आणि परत काम होतं तर सटाण्याला गेले. आता पप्पां ते इथं बसले आहेत. हे याच्यात आणले, काय आणले तर मटेरियल मटेरियल आणले. आणि हे पहा, आमच्या घरी डॉन आला आहे पहा.
डॉन डॉन.
हा पहा, याचं नाव सर्वज्ञ आहे
अरे डोळ्यात जाईल ना.
आणि मम्मी भाजी करते आणि हा इथं आलाय.
मस्ती करतो तो, खडूस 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 मस्ती करतो दिसतो तो.
सर्वज्ञ, तुझं ना हाय कर,
हाय म्हण, हाय हाय.
तुझं नाव सांग, तुझं नाव सांग पहिले, नाव सांग.
म्हण म्हण माझं नाव
दशरथ भालेराव.
हां,
ऐ दशरथ भाले. माझं नाव सर्वज्ञ दशरथ भालेराव.
तुझं नाव नाही माहीत तुला?
सर्वज्ञ
हम्म, मला नाव
हा, कुठे राहतो तू? नवाजीला.
व्यवस्थित वाजून दाखव.
रवाजी काय रवाजी काय गाव आहे का तालुका आहे रे?
वाजून दाखवतो.
वाजून दाखव, वाजून दाखव.
सर्वज्ञ वाजून दाखवतो.
उभा राह, व्यवस्थित वाजून दाखव. हा, वाजव.
हा.
वाजव.
वाजव.
म्हण म्हण गाणं म्हण म्हण.
तुला सुपारी देणार आहे.
गाणं म्हण ना.
गिरणा काटेल म्हणा गाव गाव म्हणा मालेगाव. म्हण म्हण
जोरात म्हण.
म्हण.
मला लावते रे.
ऐ म्हण रे ऐ.
इकडे इकडे इकडे
येडा आहे रे तू.
इकडे.
हा, गाणं म्हण.
गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण, गाणं म्हण.
म्हण गिरणा काटेल म्हणा गाव.
ए.
म्हण ऐ म्हण ऐ सर म्हण म्हण असं म्हण ढोलकीला बांधून तुला पदा पदा रडवीन.
इकडे इकडे.
म्हण रे
ये.
अरे का
म्हण रे ढोलकीला बांधून तुला पदा पदा रडवीन.
मला गाणं शिकवतो का?
सर्वज्ञ, माझ्या पप्पाला गाणं शिकव. माझ्या पप्पाला
मला गाणं शिकवतो का? नाही.
शिकव ना सर्वज्ञ,
ऐ सरू
पैसे देतो ना तुला.
पैसे देतील.
म्हणणार रे सरू.
चालला वाजत वाजत.
माई भाकर दे.
मित्रांनो, आता माझं जेवण वगैरे झालं आहे आणि पप्पां ते पुढं बसलेत आणि माझ्या मी डेली ब्लॉगिंग करत जाईल. तुम्ही जर मला सपोर्ट केला तर, आणि नक्की मला वाटतं की तुम्ही मला सपोर्ट करणार. मी नवीन क्रिएटर आहे, तुम्ही पण मला सपोर्ट करत चला. माझ्यामध्ये काय सुधारणा करायचं आहे, माझ्या ब्लॉगिंगमध्ये काय बदल करायचं आहे तुम्ही सांगत चला. आणि माझे घरचे पण मला सपोर्ट करता, म्हणजे ते पण मोबाईल देता. मी जे ब्लॉग काढतो, ज्या मोबाईलमध्ये ब्लॉग काढतो तो मोबाईल माझा नाही आहे, तो पप्पांचा आहे. पप्पां ते मला मोबाईल देता, त्याच्यामुळे मी ब्लॉगिंग करतो आहे आणि चांगल्या पद्धतीने म्हणजे पप्पां ते पण बोलता, म्हणजे ब्लॉगिंगमध्ये येता पप्पां ते येता, मम्मी ते थोडंफार बोलता, तर त्याच्याने मला पण प्रोत्साहन भेटतं आणि मला पण चांगलं वाटतं की नाही बा पप्पां ते पण सपोर्टला आहेत. तर प्रत्येक ब्लॉगरमध्ये जो नवीन क्रिएटर असतो त्याला पण वाटतं की नाही बा आपलं पण फॅमिली आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे. पण मला चांगली फॅमिली भेटली आहे. तर I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.